भालेराव, तसेच पुणे जिल्ह्याचे सरचिटणीस गणेशजी, लोणावळा शहर महिला आघाडीच्या रोहिणी रोहिणीताई रोहिणीताई देसाई, मावळ तालुक्याचे मुख्य सचिव अशोक सरवदे, मावळ तालुका युवक आघाडीचे अंकुश अध्यक्ष अंकुश सोनवणे, तसेच कार्यकर्ते लोणावळा शहर युवकाचे अध्यक्ष सागर चव्हाण हे सर्वजण उपस्थित राहिलेले आहेत.
युवक लोणावळा शहर अध्यक्ष.
मी सर्वांच्या वतीने पत्रकार बांधवांचं धन्यवाद करतो की आपण या पत्रकार परिषदेला उपस्थित राहिलेले आहात. आपण मी आपल्याला विनंती करतो की
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पूर्णाकृती पुतळ्याच्या सुशोभीकरणाचे काम चालू आहे. त्याच बाजूला लागून डॉक्टर बाबासाहेब डहाणूकर हॉस्पिटल जे आपलं पूर्वीचं हॉस्पिटल होतं त्या जागी जिल्हा उपरुग्णालय सुरू करण्याच्या दृष्टीने बांधकाम चालू आहे. काल आमदार सुनील शेळके यांनी आढावा बैठकीमध्ये एक महत्त्वाचा मुद्दा त्या ठिकाणी उपस्थित केला की भविष्यामध्ये या हॉस्पिटलला पार्किंगची अत्यंत गरज आहे आणि त्या दृष्टिकोनातून लोणावळ्यातील नागरिकांनी विचार करावा. या वाक्याचा अर्थ नेमका उलगडत नाही की आमदार आमदार महोदयांना त्या ठिकाणी बाबासाहेब आंबेडकरांचं जे काम चालू आहे ते त्यांना मान्य नाही का? सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे. या ठिकाणी तीस वर्षापूर्वी नगरपालिकेने बाबासाहेब आंबेडकरांचा पूर्णाकृती पुतळा त्या ठिकाणी उभा केला. त्यावेळी देखील नगरपालिकेचं बाबासाहेब डहाणूकर हॉस्पिटल होतं आणि हॉस्पिटल आणि पुतळ्याच्या जागेमध्ये फार मोठं अंतर त्या ठिकाणी असताना त्यावेळी कोणी आक्षेप घेतलेला नाही, परंतु जिल्हा उपरुग्णालय बांधण्याच्या दृष्टिकोनातून ज्या हालचाली सुरू झाल्या, शंभर बेडचं हॉस्पिटल त्या ठिकाणी सुरू करण्याचा निर्णय घेण्यात आला, त्याप्रमाणे भूमिपूजन झालं. त्यावेळी आमदार सुनील शेळके यांनी लोणावळ्यातल्या लोकांची बैठक का घेतली नाही? त्या ठिकाणी हॉस्पिटल करायचं होतं तर खरं तर सर्व लोणावळ्याकर नागरिकांना त्या ठिकाणी एकत्रित बोलून त्याचा आराखडा दाखवायचा होता. आज तुम्हाला पार्किंगची व्यवस्था भेडसावते म्हणजे अप्रत्यक्षरित्या तुम्हाला तुमचा बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याला विरोध आहे आणि अनेक वेळा अधिकाऱ्यांनी या बाबतीमध्ये बैठकीमध्ये मुद्दा मांडला. मागच्या आठवड्यामध्ये आम्ही नगरपालिकेचे मुख्याधिकारी तथा प्रशासक बंद करा ना, सगळ्यांनी बंद केलेत का? त्या शिष्टमंडळासोबत चर्चा करताना मुख्याधिकाऱ्यांनी आम्हाला आमच्या पुढं असा एक प्रस्ताव ठेवला की बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याच्या पुढे जी मोकळी जागा आहे त्या ठिकाणी पार्किंगची व्यवस्था करता येते का बघा. ते म्हटले ही माझी सक्ती नाही आहे, हा एक तुमच्या पुढे एक विचार आम्ही ठेवलेला आहे. चालू असतील त्यांनी तर या ठिकाणी बाबासाहेबांच्या पुतळ्याच्या बाबतीमध्ये असा दुजाभाव करणं खरं तर या गोष्टीचा मी पक्षाच्या वतीने जाहीर निषेध करतो. रमाई सांस्कृतिक भवन त्या ठिकाणी आम्ही आमदार फंडातनं, आता कृपया पुन्हा जाय, रमाई सांस्कृतिक भवन आम्ही त्या ठिकाणी आमदार बाळा भेगडे यांच्या आमदार फंडातनं बांधलं. कोरोनाचा कारण पुढं करून ते सभागृह देखील ताब्यात घेण्याचा प्रयत्न आमदार सुनील शेळके यांनी केला की त्या ठिकाणी प्राथमिक आरोग्य केंद्र सुरू करा. लोणावळा शहरामध्ये इतक्या जागा असताना देखील रमाई सांस्कृतिक भवनावरती त्यांचा डोळा का? आणि खरं तर ही त्या दिवसापासनं आमदार सुनील शेळके ही समाजाच्या विरोधातली भूमिका घेत आहे. आता बाबासाहेबांच्या पुतळ्याचं काम सत्तर टक्के पूर्ण आलेलं आहे. मग आज तुम्हाला त्या ठिकाणी पार्किंगची गरज का भासली? तुम्ही नगर नगरपालिकेने ज्यावेळेस हॉस्पिटलचा प्लॅन पास केला त्यावेळी त्या ठिकाणी दाखवलेली पार्किंगची जागा कुठे आहे? आणि जर त्या हॉस्पिटलला पार्किंग नसेल तर तुम्ही रुग्णांची हेळसांड करताय. त्या ठिकाणी ॲम्ब्युलन्स कशी जाणार, कशी माघारी फिरणार, याचं प्रात्यक्षिक आमदार साहेबांनी दाखवलेलं नाही. त्या ठिकाणी अग्निशमन गाड्या कशा फिरणार? जर एखादी दुर्घटना घडली तर त्या शंभर बेडच्या हॉस्पिटलमध्ये रुग्णांची अवस्था काय होऊ शकते? आणि ज्यावेळेस भूमिपूजन केलं त्याच प्लॅन जर पास होता तर त्याचं प्रात्यक्षिक लोणावळकर नागरिकांना का दाखवलं नाही? आज दोन गोष्टी आहेत. एक तर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यासमोरची जागा त्यांना गिळंकृत करायची आहे असा माझा स्पष्ट आरोप आहे, रिपब्लिकन पक्षाचा आरोप आहे. दुसरा, की छत्रपती शिवाजी महाराज स्टेडियम ते हॉस्पिटलच्या समोर आहे आणि त्या ठिकाणी भविष्यात पार्किंग करायची आणि छत्रपती शिवाजी महाराज स्टेडियम ते देखील लोणावळा शहरातून नष्ट करायची, हा देखील त्यामागचा एक डाव असू शकतो. कारण आजूबाजूला कुठेही पार्किंगची व्यवस्था नाही. हॉस्पिटलचं बांधकाम चालू आहे, बाजूला ज्येष्ठ नागरिक संघाचं कामकाज झालं, ती जागा देखील मोकळी होती, ती देखील जागेवरती आज काही पार्किंग करू शकत नाही. आणि मग अशा घिसाडघाईच्या पद्धतीनं जे हॉस्पिटलचं काम केलं, कुठलीही पार्किंगची व्यवस्था नाही, अग्निशमन केंद्राची तिथं उपलब्धता नाही आणि शंभर बेडचं हॉस्पिटल आम्ही लोणावळ्याला दिले, लोणावळ्याला दिले, ही जी टिमकी बाजवली जाते तिथं मूलभूत सुविधा नाहीत. आणि ज्या अधिकाऱ्यांनी या सगळ्या गोष्टी पाहिल्या नाहीत त्यांच्यावरती कारवाई करावी अशी आमची रिपब्लिकन पक्षाची मागणी आहे. आणि बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याभोवतालची एक इंच सुद्धा जागा आंबेडकरी समाज हा देऊ शकत नाही आणि जर घेण्याचा प्रयत्न केला तर आम्ही ते हाणून पाडू अशा प्रकारचा इशारा आज आम्ही या ठिकाणी देत आहोत. बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याचं काम चाललेलं आहे, महापुरुषांच्या समूहशिल्पाचं काम झालं, त्या ठिकाणी आमदार महोदयांनी एक रुपयाचा निधी दिलेला नाही. बाबासाहेब आंबेडकरांच्या पूर्णाकृती पुतळ्याचं काम चाललेलं आहे, सहा कोटी रुपयाचा हा प्रोजेक्ट आहे, त्या ठिकाणी आमदार साहेबांनी सहा रुपये दिलेले नाहीत. आणि अशा पद्धतीनं कुठल्याही एक रुपयाचा फंड द्यायचा नाही आणि केवळ सामाजिक तणाव निर्माण करायचा अशा पद्धतीचं ते वर्तन कालच्या त्या आढावा परिषदेमध्ये आढळून आलं. त्यामध्ये अनेक प्रश्न मांडले गेले. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं सुशोभीकरण करण्याची मागणी रिपब्लिकन पक्ष असेल आणि लोणावळा शहरातल्या सर्व राजकीय पक्षाने वारंवार माग मागणी केलेली आहे. परंतु आजतागायत आमदार फंडातनं किंवा महाराष्ट्र शासनाकडून छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं सुशोभीकरण करण्याकरता एक रुपया देखील निधी उपलब्ध झालेला नाही. तुम्ही तीनशे तेहतीस कोटी स्कायवॉकला दिले, मावळ तालुक्यातील ग्रामपंचायतींना घंटागाड्या दिल्या, लोणावळ्यात त्यातला एक तरी घंटा तरी द्यायचा होता. कार्यक्रम लोणावळ्यामध्ये आणि घंटागाडी कुणाला वाटप करतायत? ग्रामीण भागातल्या लोकांना. त्या कार्यक्रमामध्ये नगरपालिकेला काय मिळालं? लोणावळ्याचा रोपवे आज गेल्या कित्येक वर्ष जो पेंडिंग आहे आणि त्यामध्ये नगरपालिकेला महाराष्ट्र शासनाने पुणे नामा येथील जमीन ही खरेदी करायला लावली.
नगरपालिकेने जागा खरेदी केली आणि राजमाचीची गार्डन वन खात्याने ताब्यात घेतली. स्कायवॉक जो होतोय त्या स्कायवॉकला वन विभागाची परमिशन मिळते, शासनाची परमिशन मिळते, तीनशे तेहतीस कोटी रुपये निधी मिळतो. मग लोणावळ्याच्या रोपवेला काय मिळत नाही? लोणावळा शहरातलं छत्रपती शिवाजी महाराज उद्यान की त्या ठिकाणी लोणावळा शहरातला पहिला पुतळा छत्रपती शिवरायांचा आहे. त्या पुतळ्याची जर अवस्था पाहिली तर सगळ्यांना शर्मेने मान खाली घालावी लागेल. त्या ठिकाणी त्या शिवाजी उद्यानचं सुशोभीकरण का झालं नाही? त्याला किती निधी दिला गेला? त्यानंतर ओव्हरब्रिजचं प्रकरण चालू आहे. ओव्हरब्रिजमध्ये एक बिल्डिंग इमारतीचं काम तिथं सुरू आहे आणि ओव्हरब्रिजचं एक पिलर त्या बिल्डिंगमध्ये जातो की काय अशी शंका निर्माण झालेली आहे. त्या ठिकाणी किती निधी दिला गेला? एक रुपयाचा निधी दिला गेलेला नाही. मागच्या महिन्यात कार्यक्रम झाला लोणावळा शहराचा, त्यावेळी सांगितले की एक महिन्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या सुशोभीकरणाचा भूमिपूजन समारंभ होईल. आता परत आज तारीख काय सांगितली की एकोणीस फेब्रुवारीला छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं सुशोभीकरणाचं भूमिपूजन होईल. जर टेक्निकल सँक्शनच आलेलं नाही, त्याचा पूर्ण प्लॅन तयार नाही. खासदार श्रीरंग बारणे यांनी आढावा बैठक घेतली, त्या बैठकीमध्ये आम्ही मुद्दा उपस्थित केला की छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं काय झालं. त्या ठिकाणी मुख्य अभियंता पंढरीनाथ साठे यांनी सांगितलं की प्रकरण टी एसला गेलंय. आम्ही टी एसच्या जीवन प्राधिकरणाच्या कार्यालयात संपर्क साधला, त्या ठिकाणी हे केलेलं इस्टिमेट रद्दबातल ठरवलं, म्हणजे त्यांनी तांत्रिक मंजुरी नाकारली. आणि आज तुम्ही काल आढावा बैठकीत सांगताय की एकोणीस फेब्रुवारीला महाराजांच्या पुतळ्याचं सुशोभीकरणाचं भूमिपूजन करणार, ते कसं करणार? आमदारकीचे जवळपास नव्वद टक्के कालावधी पूर्ण झालेला आहे, दहा टक्के शिल्लक आहे. या दहा टक्क्यामध्ये या महापुरुषांच्या पुतळ्याचं सुशोभीकरण कसं होणार? भूमिपूजन जर तुम्ही केलं फेब्रुवारीमध्ये, फेब्रुवारीच्या शेवटच्या आठवड्यात किंवा मार्चच्या पहिल्या आठवड्यामध्ये आचारसंहिता लागू होणार आहे. हे माहीत असताना लोणावळेकरांच्या डोळ्यामध्ये धुळफेक करायची, लोणावळेकर फक्त त्यांचा मतासाठीच वापर करायचा, अशा प्रवृत्तीची ही जी प्रवृत्ती आहे ही खरं तर चिंताजनक आहे. मच्छी मार्केट आणि भाजी मंडईचा उहापोह त्या ठिकाणी केला गेला. या भाजी मंडई आणि मच्छी मार्केटचा प्लॅन किती वेळा बदलला?
पहिल्यांदा नगरपालिकेच्या वतीने करायचं असा ठराव झाला, नंतर बीओटीवर करायचा असा ठराव झाला. मग आमदार महोदयांनी सांगितलं की मी महाराष्ट्र शासनाकडनं जेवढा निधी लागेल तेवढा द्यायला तयार आहे, तुम्ही प्रस्ताव पाठवा. पुन्हा तो ठराव झाला, एक रुपयाचा निधी अद्याप नाही. लोणावळा शहरातल्या बौद्ध वस्त्यांमध्ये आमदार फंडातनं किती निधी आला, किती रस्त्याची कामं झाली, किती सभागृह त्यासाठी प्रस्ताव मंजूर केले. गावठाण विभाग असेल त्या ठिकाणी लोणावळा शहरासाठी नेमका कोणता फंड आला, रुग्णालय, पोलीस स्टेशन या दोन गोष्टीचा उहापोह केला जातो. आणि खरं तर या दोन्ही गोष्टी अत्यावश्यक जरी असल्या तरी देखील लोणावळा शहराच्या मतदारांनी भरघोस मतांनी मतदान केलेलं आहे आणि त्याच्या पोटी आपण काय दिलंय याचा देखील खुलासा आमदार महोदयांनी केला पाहिजे. आणि स्कायवॉक तीनशे तेहतीस कोटीच्या मागं कोणाचा आशीर्वाद आहे, त्यात कोणाचा हात आहे याचा देखील खुलासा झाला पाहिजे ना. जाहीरनाम्यामध्ये स्कायवॉकचा उल्लेख नव्हता, स्कायवॉक करणार अशी कोणाची मागणी नव्हती, स्कायवॉक करणार असं कधी जाहीर केलेलं नव्हतं, पण अचानकपणे स्कायवॉक कसा पुढे आला आणि लोणावळ्याला तीनशे तेहतीस कोटी रुपये दिले अशा प्रकारचा जो डांगोरा पिटला जातो तो स्कायवॉक आतवन आणि कुरवंडे या ग्रामपंचायतीच्या वादामध्ये आहे. म्हणजे नेमकी कुरवंड्याची हद्द आहे की आतवनची हद्द आहे आणि नाव मात्र लोणावळ्याचं आहे. लोणावळा शहराला तीनशे तेहतीस कोटी रुपये जर द्यायचेच होते तर रोपवेला द्यायचे होते. शिवाजी उद्यानामध्ये जलदुर्ग आपण करण्याचा मानस होता, त्या ठिकाणी द्यायचे होते. विकासाचं काम होत आहे त्याच्याबद्दल आमचा विरोध नाही, विकासाच्या दृष्टिकोनात आम्ही देखील सकारात्मक आहोत, परंतु लोणावळेकरांची हेळसांड करायची, लोणावळेकरांना त्यांच्या तोंडाला पाणी पुसायची आणि आम्ही लोणावळ्यासाठी करतोय लोणावळ्यासाठी करतोय असा जो कांगावा केला जातो याच्या निषेधार्थ आणि लोणावळ्याला लोणावळेकरांना स्थापत्य भूमीची जी वागणूक दिली जाते त्याच्या विरोधामध्ये एकोणतीस जानेवारीला आम्ही मोर्चा आयोजित करणार आहोत. ही नगरपालिकेला आठवण करून देणार आहोत की तुम्ही भाजी मंडई करण्याचा ठराव केलाय, रेल्वे ओव्हरब्रिजचा ठराव केलाय, छत्रपती शिवाजी महाराजांचं अश्वारूढ पुतळ्याचं सुशोभीकरण करण्याचा ठराव केलाय. या सगळ्या गोष्टी आठवण करून देण्याकरता एकोणतीस जानेवारीला आम्ही मोर्चा काढणार आहोत आणि या लोणावळ्यातील मतदारांना जागृत करण्याकरता घंटा मोर्चा आम्ही आयोजित करतोय. तर आपण सगळ्या पत्रकारांनी याची खरं तर विशेष करून दखल घेतली पाहिजे. कालच्या आढावा परिषदेमध्ये कालचे विरोधक आज त्या ठिकाणी मैत्री भावना मांडताना आम्हाला पाहता आले. ही जर मैत्री, हा जर चहा चार वर्षापूर्वी त्यांनी पिला असता तर लोणावळा शहराचा विकास याहीपेक्षा दुप्पट झाला असता. परंतु ही चार वर्ष भांडणात गेली, भांडणात घालवली. नगरपालिकेने त्यांच्या हिमतीवरती, मग त्या काळच्या नगराध्यक्ष असतील, उपनगराध्यक्ष असतील, सगळे नगरसेवक असतील, त्या सगळ्यांनी त्यांच्या हिमतीवरती शहराचा विकास केला. परंतु आमदारांकडनं हा प्रश्न माझा नाही, हा प्रश्न माझा नाही असं करून करून आमदारांनी या लोणावळ्याच्या विकासामध्ये कुठल्याही प्रकारचा हातभार लावलेला दिसत नाही. आणि बाबासाहेब आंबेडकर आणि राष्ट्रीय महापुरुषांच्या पुतळ्याचं सुशोभीकरण करण्याकरता विद्यमान त्या काळच्या नगराध्यक्षा सुरेखा सुरेखाताई जाधव असतील, श्रीधर पुजारी असतील, दिलीप दामोदरे असतील, राजू बच्चे असतील, प्रमोद गायकवाड असतील, भरत हरपुडे असतील, सर्व नगरसेवकांनी त्या महापुरुषांच्या पुतळ्याला विशेष योगदान दिलं आणि त्या योगदानातनं ते काम सुरू झालं. बाबासाहेब आंबेडकरांच्या पूर्णाकृती पुतळ्याचं काम देखील भूमिपूजन केलं. केंद्रीय सामाजिक न्यायमंत्री आदरणीय रामदासजी आठवले साहेबांच्या हस्ते भूमिपूजन झालं आणि त्याचं काम सुरू झालं. दुसरा मुद्दा कालच्या बैठकीत आला की डॉक्टर लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा पुतळ्याचा कामाच्या बाबतीत चर्चा झाली. ज्या दिवशी नगरपालिकेमध्ये जो ठराव झाला त्या दिवसापासून आजतागायत अण्णाभाऊ साठेंच्या पुतळ्याच्या अनावरणासाठी किंवा पुतळा निर्माण करण्यासाठी कुठल्याही प्रकारची हालचाल केली गेली नाही. परंतु केवळ राजकीय भूमिका घेऊन काल अण्णाभाऊ साठे पुतळ्याचा देखील विचार करण्यात येणार आहे अशी काल आढावा बैठकीत मांडले. खरं तर या सगळ्या गोष्टी म्हणजे रात्र थोडी आणि सोंग फार अशी भूमिका आहे. आता विधानसभेच्या निवडणुका किती दिवसावरती आल्यात, लोकसभेच्या निवडणुका तर काही दिवसावरतीच आहेत, मग लोकसभेच्या निवडणुका होणार, त्यानंतर महानगरपालिका नगरपालिकेच्या निवडणुका येणार आणि विधानसभेच्या निवडणुकीमध्ये या सगळ्या हा काळ आचारसंहितेमध्ये जाणार आहे. आणि मग शासनाकडनं हा निधी कधी येणार, मग त्याचं भूमिपूजन कधी होणार, टेंडर निघालं तर भूमिपूजन. आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं सुशोभीकरणाची जी तारीख दिलेली आहे एकोणीस तारीख, त्या आतमध्ये शासनाच्या सर्व परवानग्या मिळवल्या पाहिजेत, तांत्रिक मंजुरी मिळाली पाहिजे, आराखडा आराखडा तयार झाला पाहिजे आणि तो जनतेसमोर ठेवला पाहिजे.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या अश्वारूढ पुतळ्याचा सुशोभीकरणाचा आराखडा जर ठेवला नाही आणि अचानक तो समोर आला तर जशी अवस्था जिल्हा उपरुग्णालयाची झालेली आहे, त्या ठिकाणी पार्किंग नाही, मूलभूत सुविधा नाही आणि अशाच पद्धतीनं छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं देखील लापरवाहीने जर काम सुरू केलं तर रिपब्लिकन पक्ष त्या विरोधामध्ये आंदोलन करेल. आज ही पत्रिका परिषदेमध्ये आम्ही आमची भूमिका मांडलेली आहे. पत्रकारांनी देखील खणखणीत बातम्या द्याव्यात अशी माझी विनंती आहे, कारण या महापुरुषांच्या आडून हा जो राजकारणाचा डाव टाकला जातो, सूर्यकांत वाघमारे किंवा रिपब्लिकन पक्षाला तुमचा विरोध असेल तो तो निश्चित करा, परंतु बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याला जर विरोध केला तर आमच्याशी गाठ आहे असा या ठिकाणी मी त्यांना इशारा देतो. केवळ उत्तर नको, कामाने उत्तर दिलं पाहिजे. आज आम्ही आमच्या हिमतीवरती कितीतरी कोटी रुपयाचा निधी उपलब्ध करून घेतलेला आहे. विधानसभेमध्ये निवडणुकीत कोणी कोणाच्या बाजूने काम केलं किंवा विरोधात काम केलं, लोकप्रतिनिधी हे सर्वांचे असतात आणि अशाच भावनेतून आमदार असतील, खासदार असतील, त्यांनी जी भूमिका मांडली पाहिजे, कारण ते लोकप्रतिनिधी एका राजकीय पक्षाचे नसतात तर ते सर्व राजकीय पक्षाचे सर्व मतदारांचे असतात. ही भूमिका ठेवावी आणि एकोणतीस तारखेला आम्ही मोर्चा काढणार आहोत, त्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये जाहीर सभा घेणार आहोत आणि या सगळ्या गोष्टींची चिरफाड त्या ठिकाणी केली जाईल. मी पुन्हा एकदा आपण या ठिकाणी उपस्थित राहिलात त्याबद्दल रिपब्लिकन पक्षाच्या वतीने आभार मानतो आणि पत्रकारांनी जे काही आवश्यक पत्र प्रश्न असेल ते विचारावेत, त्याला आम्ही उत्तर देऊ. धन्यवाद.